अहिल्यानगरमध्ये गणेशोत्सव पार्श्वभूमीवर पोलीस पथसंचलन. येणाऱ्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा संदेश जावा यासाठी आज अहिल्यानगर पोलीस दलाच्या वतीने भव्य पथसंचलन आयोजित करण्यात आले. हे पथसंचलन कोठला राज चेंबर्स येथून सुरुवात होऊन सर्जेपुरापर्यंत काढण्यात आले. यामध्ये मोठा पोलीस फौजफाटा, वाहतूक शाखेचे पथक, महिला पोलीस कर्मचारी, होमगार्ड्स यांनी सहभाग नोंदवला. या पथसंचलनावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने तसेच कोतवाली पोलीस स्टेशनचे निरीक्षक प्रताप दराडे, तोफखाना पोलीस स्टेशनचे निरीक्षक आनंद कोकरे, भिंगार पोलीस स्टेशनचे निरीक्षक मुलगीर साहेब यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. गणेशोत्सव काळात कोणतीही अप्रिय घटना घडू नये, नागरिकांनी कायद्याचे पालन करावे व पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन यावेळी पोलिसांकडून करण्यात आले. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.